Audio Jungle.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये आईने मोबाईल का दिला नाही या क्षुल्लक कारणावरून तब्बल 16 वर्षांच्या मुलाने थेट डोंगरावरून उडी मारत आपलं आयुष्य संपवलंय. शहराजवळील खवड्या डोंगरावर ही घटना घडली आहे. मूळचा बुलढाणा जिल्ह्यातील असलेला हा मुलगा आपल्या आईवडिलांसोबत संभाजीनगरच्या वाळूज परिसरात राहत होता. तो सध्या पोलीस भरतीसाठी तयारी करत होता. काही दिवसांपूर्वी त्याने आईवडिलांकडे मोबाईलची मागणी केली होती. मात्र आईने सध्या मोबाईल घेऊ नको असं स्पष्ट सांगितल्याने तो नाराज झाला होता. आईने मोबाईल न दिल्याच्या रागात त्याने थेट खवड्या डोंगर गाठला आणि उंचावरून उडी घेतली. या घटनेत त्याचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. प्रकारानंतर पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी अपील केलं आहे, पालकांनी आपल्या मुलांना समजून घेणं गरजेचं आहे. मुलांमध्ये आलेली अस्थिरता, निर्णय घेण्याची घाई आणि तात्कालिक रागाचे परिणाम खूप गंभीर होऊ शकतात. पालकांनी संवाद वाढवावा, मुलांच्या भावना समजून घ्याव्यात, असं ते म्हणाले. दरम्यान मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर संदीप शिसोदे यांचेही मत अधिक गंभीर आहे. ते म्हणाले, गेल्या काही वर्षांपासून मोबाईलचे आकर्षण इतकं प्रचंड वाढलं आहे की मानसोपचार विभागात येणाऱ्या 10 केसेसपैकी 9 केसेस या मोबाईलशी संबंधित असतात. मोबाईल मिळत नाही म्हणून मुले नैराश्यात जातात, चिडचिड करतात आणि काही वेळा जीव घेणं पाऊल उचलतात.